तर नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं MEDICAL SIMPLIFIED या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढचे जे पण आपले प्रोसेस आहे ती खूप जास्त इथून कॉम्प्लेक्स होणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, तर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की कट ऑफ केवढा कमी जाणार, कट ऑफ केवढा घसरणार, किती मार्कपर्यंत तुम्हाला कॉलेज अलॉट होणार आणि तुम्ही काय केलं पाहिजे ज्या कारणामुळे तुम्हाला कॉलेज अलॉट होणार. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी क्लिअरिटी आली पाहिजे आणि तुम्ही पुढे काय केलं पाहिजे त्याच्याबद्दल पण तुम्हाला सविस्तर त्याची माहिती भेटली पाहिजे. तर सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्यांना माझ्याकडून पेड काउन्सिलिंग करायची असेल ते मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डायरेक्टली व्हॉट्सअपवरती मेसेज करा, कारण व्हॉट्सअपवरती आपण ऍक्टिव्ह असतो, कॉल साहजिकपणे उचलल्या जात नाही. एक अजून महत्त्वाचा मुद्दा की बघा, सीट बुकिंग नावाची कोणतीच गोष्ट महाराष्ट्रामध्ये नसते. मी परत परत म्हणत आहे की सीट बुकिंग नावाची गोष्ट महाराष्ट्रात नसते. कोणी पण तुम्हाला जर का म्हणत असेल की 50,000 द्या, आम्ही सीट बुक करून देतो, असं करून देतो, तसं करून देतो, कॉलेज सोबत लिंक आहे, एकदम चुकीची गोष्ट. सगळे जे सिलेक्शन आहे, सगळं जे काही असतं ते फक्त आणि फक्त ऑनलाईन मेरिटनुसार चालत असतो, ना की हे सगळं त्याच्यामध्ये असतं. तर ह्या गोष्टीचं निवारण करणं अगदी गरजेचं की सीट बुकिंग नावाची गोष्ट नसते. आता एक एक करून आपण 4 किंवा 5 मुद्दे असे बघून घेऊया ज्याने कट ऑफ घसरणार, कट ऑफ वाढणार तर नाही. एकदम साहजिक गोष्ट आहे, एकदम साहजिक गोष्ट, कट ऑफ वाढणार नाही. त्याचा पण एक रिझन आहे की जे विद्यार्थी आतापर्यंत लागलेले आहे त्यांना कुठलाच इथं सवलत देण्यात आलेली नाही. कॅप राऊंड 4 मध्ये ज्यांचा नंबर लागलेला आहे, कॅप राऊंड 3 मध्ये ज्याचा नंबर लागलेला आहे, कॅप राऊंड 2 मध्ये, कॅप 1 राऊंड मध्ये ज्यांना पण नंबर लागलेला आहे ते स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 मध्ये एलिजिबल नाही. या कारणामुळे 100% कट ऑफ तर घसरणार आहे. आता कट ऑफ घसरण्याचा सगळ्यात मेन मुद्दा काय आहे, तर सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की नवीन कॉलेजेस येतील. 2 कॉलेजेस असे जे सांगितलेले की येणार, पण त्याच्यामधून 2 कॉलेजेस आतापर्यंत आलेले नाही. तर त्याच्यातून एक कॉलेज आहे नॅशनल मेडिकल कॉलेज, कुठलचा कॉलेज आहे, सिल्लोडचा, छत्रपती संभाजीनगर याचा जिल्हा आहे. ठीक आहे, हा एक कॉलेज झाला. आता याच्यानंतर अजून एक कॉलेज आहे, त्याचं नाव मला आठवण येत नाही आणि त्याच्यामध्ये 100-100 सीट देण्यात आलेले आहे, म्हणजे 200 सीट इथं आपले वाढलेले आहे. सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात प्रोबेबल मुद्दा हाच आहे की काय वाढणार, कॉलेजेस वाढणार, त्याच्यामुळे सीटा वाढणार आणि सीटा वाढण्यामुळे काय होणार की कट ऑफ खाली जाणार. दुसरा मुद्दा हा आहे की जे पण विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालं होतं, खूप सारे विद्यार्थी असे असतील ज्यांनी कॉलेज सोडलं असेल आणि ते सोडल्यामुळं काय होणार आहे की जे पण त्यांचं हे आहे, काय आहे की सीट आहे ती वॅकंट झाली आणि वॅकंट झाल्या कारणामुळं काय झालेलं आहे की वॅकंट झाल्या कारणामुळं त्यांना आता ती सीट कशावरतून भरली जाणार, तर ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सीमध्ये भरली जाणार. तर याच्यामुळं पण सीट काय होतात, घटतात, म्हणजेच सीट वाढतात. ठीक आहे, दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा की आता कट ऑफ घसरण्याचा रिझन तिसरा मुद्दा असा आहे की आता सीट मॅट्रिक्समध्ये किती, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा रिक्त आहे ते आपल्याला पाहण्यास मिळणार आणि ते पाहण्यास मिळणार तर आता जे विद्यार्थी बाहेर गेले ते गेलेच ना, आणि आपल्याला ते काय आहे की आपल्याला आता ती खूप जास्त मोठी संधी आहे. चौथा मुद्दा, खूप सारे विद्यार्थी, खूप सारे पालक फक्त सिलेक्टेड कॉलेजेस टाकतील आणि त्या सिलेक्टेड कॉलेजेस टाकल्यामुळं काय होणार की जे खालचे कॉलेजेस आहे त्यांना त्यांच्यामध्ये काय होणार, सीट वॅकंट राहणार, त्यांचा नंबर लागणार नाही आणि जे खालचे विद्यार्थी आहे त्यांचा नंबर तिथं लागून जाणार. ठीक आहे, अजून पाचवा मुद्दा असा आहे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत काय केलेलं आहे, जॉईनिंग करून ठेवलेली आहे आणि जॉईनिंग करून ठेवल्यानंतर सुद्धा त्यांनी कॉलेज आतापर्यंत कन्फर्म केलेला नाही. जर का ते एक स्टेप्युटेड टाइम असतं, स्टेप्युटेड टाइम मध्ये त्यांनी ते कॅन्सल केलं तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 मध्ये, 1 मध्ये नाही, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 मध्ये ते कट ऑफ कमी येईल. कस का कमी येईल, कारण ते सीट अजून रिक्त होऊन जाईल जी सीट वॅकंट झालेली नव्हती, म्हणजे जी सीट काय झालेली होती, भरलेली होती, ती वॅकंट होणार. एवढं समजलं तुम्हाला. आता याच्यानंतरचा मुद्दा की आता याच्या सगळ्यात महत्वाची गोष्ट जी असणार आहे तर तुम्ही काय काय केलं पाहिजे, आता या गोष्टीचं निवारण मी करून घेतो. तर यामध्ये आता आपल्याला कट ऑफ बघून घेणं अत्यंत गरजेचं, की कट ऑफ किती कमी जाणार हे बघून घेणं ते अत्यंत गरजेचं. तर आतापर्यंत कट ऑफ काय आलेला आहे, एक साहजिक कट ऑफ सांगत आहे मी, सगळ्या कॅटेगरीसाठी 285 ते 289 मार्क पर्यंत गेलेला आहे सगळ्या कॅटेगरीसाठी. ST category सोडून द्या, ST कॅटेगरीसाठी कट ऑफ काय गेलेला आहे तर 244 मार्क. बाकीच्या जेवढ्या पण कॅटेगरी आहे तर ते पण व्हिडिओ टाकलेला आहे, ते पण व्हिडिओ तुम्ही रेफर करू शकता, जर का बघायचंच असेल तर ते पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, चॅनलवरती अपलोड केलेलं आहे त्या अगोदरच की कॅप राऊंड 4चं कट ऑफ काय गेलेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की 285 ते 290 पर्यंत कट ऑफ इथं आलेला आहे. ठीक आहे, आता याच्यापेक्षा जास्त मार्क असेल तरी सुद्धा लागला नसेल तुमचा नंबर तर कुठे ना कुठे तुम्ही चॉईस फिलिंग मध्ये चूक केलेलीच आहे. ठीक आहे, एवढं समजणं गरजेचं. आता याचा अर्थ असा की जेवढे पण आता समजा 280, 289 ते 275 है ना, 275 ते 200, सॉरी 280 ते 285 ते 290 कट ऑफ गेलेला आहे. मी थोडं घाबरत आहे.
तर कट ऑफ केवढा गेलेला आहे? 285 ते 290 पर्यंत. आता पुढं किती कट ऑफ कमी होणार? तर एक अंदाज लावत आहे मी की 10 ते 12 मार्क पर्यंत कट ऑफ कमी जाणार. याचा अर्थ असा 15 पण जाऊ शकतो. याचा अर्थ असा 270 प्लस मार्क असेल, कोणती पण कॅटेगरी असो ST सोडून, तर तुमचं साहजिकपणे लागण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. ठीक आहे, समजलं? 270 प्लस मार्क असेल तर लागण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. आणि ST कॅटेगरीसाठी, फक्त ST कॅटेगरीची गोष्ट करत आहे, 234, 244 गेलेला आहे ना, तर 234 प्लस मार्क आहे तर तुमचे लागण्याचे चान्सेस खूप जास्त इथं बनत आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की चॉईस फिलिंग परफेक्ट करा. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही काय करू शकतात की इथं दिलेल्या व्हिडिओमध्ये ते क्लिक करून ते बघू शकतात. सोबतच ज्यांना आतापर्यंत ज्यांनी कॉलेजेसचे रिव्ह्यू कसे देतात, कसं चॉईस फिलिंग करतात, काय करतात ते बघायचं असेल तर महाराष्ट्रातले संपूर्ण कॉलेजेसचे रिव्ह्यू या प्लेलिस्टमध्ये टाकण्यात आलेले, ते प्लेलिस्ट बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं समजून जाईल की महाराष्ट्रातले कॉलेजेस कसे आहे, कुठं आहे, किती आहे आणि त्यांचं पेशंट फ्लो वगैरे सगळं किती आहे. I hope तुम्हाला नक्की सगळे इन्फॉर्मेशन भेटली असेल. आणि ते एक मुद्दा लक्षात ठेवा की सीट बुकिंग नावाची गोष्ट महाराष्ट्रामध्ये नसते. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा.